आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
Shindkheda विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे जयकुमार रावल यांना 1,51,492 मते मिळाली आहेत, तर त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार संदीप बेडसे यांचा 95,885 मतांनी पराभव केला आहे. ही विधानसभा जागा राजघराण्यातील जयकुमार जितेंद्र सिंह रावल यांच्यासाठी ओळखली जाते. जयकुमार रावल यांनी सलग 4 वेळा ही जागा जिंकली आहे. यापूर्वी ते शहादा मतदारसंघातून विजयी झाले होते. सलग पाचव्यांदा विधानसभा निवडणूक जिंकून आमदार झाल्याने शिंदखेडा येथे भव्य मिरवणूक काढून शिंदखेडा येथे त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला आहे. प्रसंगी डीजेच्या तालावर नाचत गाजत भाजप कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला होता. शिंदखेडा येथील मनमीरा मंगल कार्यालय येथून सदर रॅलीची सुरुवात करण्यात आली. पुढे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे कार्यकर्त्यांनी खूपच गर्दी केली. यावेळी मनोहर पाटील, गौरव पाटील, ललित पाटील यांनी क्रेनच्या सहाय्याने पुष्पहार घालून आमदार जयकुमार रावल यांचे स्वागत केले. या पुष्पहाराची चर्चा संपूर्ण तालुक्यात सामाजिक माध्यमांद्वारे होत आहे. प्रसंगी आमदार जयकुमार भाऊ रावल स्वतः डीजेच्या तालावर नाचत असताना कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण तयार झाले. यावेळी गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे, उपनगराध्यक्ष प्रकाश देसले, उपनगराध्यक्ष उल्हास देशमुख, उपनगराध्यक्ष भिला पाटील, माजी नगरसेवक मनोहर पाटील, भाजपचे जुने कार्यकर्ते गोपाल चौधरी, भाजपा धुळे जिल्हा चिटणीस प्रवीण माळी, सरचिटणीस संजय कुमार महाजन, भूपेंद्रसिंह राजपूत, उमेश गिरासे, बाळासाहेब गिरासे, माजी ग्रामपंचायत सदस्य गणेश मराठे, दादा मराठे, राजेंद्र मराठे, भूषण पवार, जितेंद्र जाधव, चेतन परमार, अनिल मराठे, उदय देसले, रमेशदादा भामरे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. राजघराण्यातील जयकुमार भाऊ रावल हे महाराष्ट्राच्या राजकारणातील भाजपचे शक्तिशाली नेते मानले जातात. 2004 पासून ते सातत्याने विधानसभा निवडणुका जिंकत आहेत. एवढंच नाही तर जयकुमार हे फडणवीस सरकारमध्ये मंत्रीही राहिले आहेत. जयकुमार जितेंद्र सिंग रावल यांनी शिंदखेडा मतदारसंघातून सलग चौथ्यांदा विक्रमी विजयाची नोंद केली आहे. जयकुमार भाऊ रावल हे परत मंत्री बनतील अशी अपेक्षा शिंदखेडा मतदारसंघातून व्यक्त होत आहे.
मतदारसंघातील शिंदखेडा मतदारसंघातील जनतेने पाचव्यांदा मला विधानसभेमध्ये पाठवलंय, पण पाठवत असताना 1 लाख मतांचं लीड हे मला दिलेलं आहे. मी कुठल्या शब्दामध्ये माझ्या मतदारसंघाच्या जनतेचा आभार मानू ते मला शब्द कळत नाही, पण मी त्यांच्या ऋणामध्ये राहून 5 वर्ष त्यांची सेवा करणार आहे. त्याचबरोबर भाजप प्रणित महायुतीला या राज्यामध्ये एक बंपर बहुमत मिळालेलं आहे. देवेंद्र फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री बनतील असा विश्वास माझ्या मनामध्ये आहे आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र पुन्हा एकदा देशातलं नंबर 1चं राज्य होईल आणि त्याचबरोबर भारत हे जगातली महाशक्ती बनणार आहे. मोदी है तो मुमकिन है, देवेंद्र है तो सब कुछ है, अशा प्रकारची आमची.
प्रतिनिधी भूषण पवारसह व्हिडिओ प्रतिनिधी जितेंद्र सूर्यवंशी, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.